काय सांगा?
या कालावधीमध्ये 12 कंपन्या होत्या, त्यांनी 1 कोटी 42 लाख रुपये या जळगावमध्ये खर्च केले होते.
काय सांगाल, आज आपण जी पत्रकार परिषद घेतली आहे त्यानंतर आज जे आपल्या संस्थेतर्फे जी परिषद आज आयोजित करण्यात आली जळगावमध्ये, नेमकं काय कारण होतं पत्रकार परिषदेचं काय कारण?
2013पासून महाराष्ट्रामध्ये ज्या काही स्वयंसेवी संस्था काम करतायत त्यांना निधी अभावी काम करता येत नव्हतं. त्याच्यासाठी 2013ला 135 कलमांतर्गत जो CSR निधी लागू केला कंपन्यांना की 2% रक्कम हा CSR खर्च केला पाहिजे. या धर्तीवरती जर बघायला गेला तर तो खर्च केलेला दिसत नाही आहे. फक्त शासनाच्या पोर्टलवरती आपल्याला निधी खर्च केलेला दिसतो, तो कुठंतरी आपल्याला गायब झाला आहे का हा प्रश्नचिन्ह आहे. आणि त्याच्यासाठी महाराष्ट्र NGO समितीच्या माध्यमातून जळगाव जिल्ह्यामध्ये 100 कोटी 273 लाख रुपये जे खर्च झालेले आहेत ते कुठे खर्च झाल्यात हा प्रश्नचिन्ह आमच्या या समितीकडे आहे. आम्ही शासन स्तरावरती अनेक प्रकारचे पत्रव्यवहार केलेले आहेत. चौकशी सध्या चालू आहे. काही दिवसामध्ये आम्ही ते पुरावेनिशी तुमच्यासमोर ते मांडू. आणि ज्या काही स्वयंसेवी संस्था आहेत ज्या ह्या वर्षामध्ये जो काही निधी आहे त्यांना मार्गदर्शन करून तो निधी कसा मिळेल याच्यासाठी आमची महाराष्ट्र NGO समिती आता सध्या काम करणार आहे.
जे धर्मदाय आयुक्त असतात ते पण जर वेळोवेळी लक्ष ठेवून असतं तर धर्मदाय आयुक्तांशी तुमचं याबद्दल काही बोलणं झालं आहे का?
धर्मादाय आयुक्त कार्यालयाशी
भेट घेणार आहोत.
संपर्क आहेच, त्यांच्याशी आपण बोलतोच, पण तिथे फक्त नोंदणी होते. नोंदणी झाल्यानंतर जे काही निधीचा ज्या काही गोष्टी असतात ते वार्षिक ऑडिटमध्ये असतात आणि ऑडिटमध्ये काही असेल तर त्याच्यावरती चौकशी होते त्यांच्याकडून. मी युवराज येडुरे, अध्यक्ष, महाराष्ट्र NGO समिती.
परिषदेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं.
नमस्कार, मी डॉक्टर सुनीता मोडक, राज्य उपाध्यक्ष, महाराष्ट्र NGO समिती. आज सन्माननीय अध्यक्ष युवराज येरुडे सरांच्या अध्यक्षतेखाली जळगावमध्ये जी पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत, आम्हाला असं म्हणायचंच नाही आहे की कोणाचं नावच घ्यायचं नाही आहे. फक्त आम्हाला मागे झालं त्यापेक्षा पुढे काय होणार आहे यावरती चर्चा करायची आहे. जर CSR एवढा मोठ्या रकमेमध्ये इकडे उपस्थित आहे किंवा जाहीर केला गेलेला आहे, मग पोर्टलवर तो दिसतो खर्च झाला आहे, मग तो खर्च कुठे केला गेला याची पण आखणी त्याच्यावरती होणं गरजेचं आहे. कारण सर्वसामान्य ज्या जनतेने सामाजिक हितकोणातून ज्या संस्था काढलेल्या आहेत, मग यांना काम करायचं आहे, 24 तास काम करतायत संस्था, पण यांना पाठबळ कसलं मिळत नाही आहे, तर ते फक्त आर्थिक बाजू नाही आहे.
जर आर्थिक बाजू घेऊन या सामाजिक संस्थांना जर बऱ्यापैकी पाठबळ मिळालं तर सामाजिक क्षेत्रामध्ये आणि देशाच्या बळकटीसाठी अनेक गोष्टी उभ्या राहतील आणि जे गरजू आहे त्यांच्यापर्यंत या गोष्टी पोहोचतील. त्यासाठी ही चळवळ सुरू आहे आणि याच्यामध्ये आम्ही अनेकांना भेटतो आहोत, अनेकांना अर्ज देत आहोत. आमच्या ज्या गोष्टी आहेत, ज्या लिखित आहेत आणि कायदेशीर आहेत, त्या आम्ही मांडतो आहोत. पण याच्यामध्ये जर ही गोष्ट झाली नाही तर पुढे आम्ही पत्राद्वारे आंदोलन छेडूच आम्ही, जर नाही झालं तर. आमचं समितीचं एक मत आहे की सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जेवढ्या NGO काम करता आहेत त्यांना पाठबळ हे CSRच्या माध्यमातून मिळावं आणि याच्यामध्ये आमच्या 3000 आत्ता सामाजिक संस्था आमच्या पाठबळी पाठीमागे उभ्या आहेत. जर आम्ही आंदोलन घेतलं तर त्या पण त्या आंदोलनात उतरणार आहेत. तर जळगावमध्ये आम्हाला खूप चांगला पत्रकारांचा रिस्पेक्ट मिळाला आणि जाणून घेतली गोष्ट, त्याबद्दल thank you very much.